KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
पाचवी शिष्यवृत्ती मधील गुणवंत विद्यार्थी शिक्षकांची भव्य मिरवणूक, प्रशासनाधिकारी बनले विद्यार्थ्यांचे सारथी, कोल्हापुरी फेटा, सन्मानचिन्ह देऊन केला सत्कार. महानगरपालिका टेंबलाईवाडी विद्यालयाने या वर्षी सुद्धा इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपला दबदबा कायम राखत राज्य व जिल्हा यादीमध्ये शाळेने आपले नाव कोरले आहे. या सर्व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा तसेच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा सत्कार समारंभ आज शाळेमध्ये संपन्न झाला. सर्वप्रथम भागामध्ये या सर्व विद्यार्थी शिक्षक यांची ओपन जीपमधून मिरवणूक काढण्यात आली. या ओपन जीपचे सारथ्य प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी शंकर यादव यांनी केले. यावेळी पालकांनी विद्यार्थ्यांचे, मार्गदर्शक शिक्षकांचे औक्षण करून त्यांनी मिळवलेल्या यशाचे कौतुक केले. त्यानंतर राज्य व जिल्हा यादीतील विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मार्गदर्शक शिक्षिका वंदना कमले व विनोदकुमार गायकवाड आणि शाळेचे मुख्याध्यापक विलास पिंगळे यांना शाळेच्या वतीने सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. पालकांच्या वतीनेही मार्गदर्शक शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास शैक्षणिक पर्यवेक्षिका उषा सरदेसाई, बाळासाहेब कांबळे, विजय माळी उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल आकुर्डेकर व इतर सदस्य आणि खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक विलास पिंगळे यांनी केले. सूत्रसंचालन मनीषा पांचाळ यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार स्वाती लंगडे यांनी मानले. गुणवंत विद्यार्थी असे: हर्षदा सुतार राज्यात 15वी, यशाचे मानकरी, धैर्यशील माळी, श्रेया पोवार, शुभ माळी, सृष्टी साळवे, शर्वरी शांडगे, प्रणिता कांबळे, विराज ओळकर.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.